नागरिकांच्या आवश्यक सेवा सुविधांची कामे जलद गतीने पूर्ण करावीत. मंत्री छगन भुजबळ. लासलगाव बाह्यवळण रस्त्याचे काम डिसेंबरपर्यंत पूर्ण करण्यात यावे. येवला व निफाड तालुक्यातील नागरिकांच्या मूलभूत व आवश्यक सेवा सुविधांची कामे जलद गतीने पूर्ण करावीत. नागरिकांच्या तक्रारींचे तातडीने निरसन करून मार्ग कामे मार्गी लावण्यात यावी, असे निर्देश राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी दिले. मंत्री श्री छगन भुजबळ म्हणाले की लासलगाव विंचूर चौपदरी कॉन्क्रीट रस्ता कामाला तात्काळ सुरुवात करावी आणि म्हसोबा माथा खेडले झुंगे रस्त्याच्या कामाला गती द्यावी. तसेच मार्गांवरील खड्डे तातडीने भरावेत. पिंपळस ते येवला चौपदरी कॉन्क्रीट रस्त्याचे पस्तीस टक्क्यांपर्यंत काम डिसेंबर अखेर पूर्ण करण्यात यावे. पावसामुळे झालेल्या नुकसानीबाबत शिरवाडे व देवगाव येथे पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे शासनाला सादर करण्यात आले आहेत. विंचूर लासलगावसह सोळा गावे प्रादेशिक पाणीपुरवठा योजनेची जुनी कामे तातडीने पूर्ण करून नवीन प्रशासकीय मान्यतेमधील कामे सुरू करावीत. लासलगाव बाह्यवळण रस्त्याचे काम डिसेंबरपर्यंत पूर्ण करण्यात यावे. लासलगाव उपजिल्हा रुग्णालयाच्या कामाला तातडीने सुरुवात करण्यात यावी. विंचूर लोणगंगा नदी व लासलगाव शिवनदी सर नदी संवर्धन प्रकल्पाच्या कामाची निविदा प्रक्रिया पूर्ण करून कामे तातडीने सुरू करावे. लासलगाव येथील संजय नगर परिसरातील घरकुलांचा प्रश्न मार्गी लावा. ज्या लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी झाली आहे त्यांची कामे तातडीने सुरू करावीत. यासह शासनाच्या विविध घरकुल योजनांचा लाभ नागरिकांना मिळवून द्यावा. तसेच घरकुलापासून पात्र लाभार्थी वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी. शासनाच्या निर्देशाप्रमाणे भटक्या विमुक्त नागरिकांसह आदिवासी विद्यार्थ्यांच्या जातीच्या दाखल्यांसह विविध दाखल्यांची विशेष शिबिराचे आयोजन करण्याचे निर्देश मंत्री श्री भुजबळ यांनी दिले. येवला निफाड तालुक्यातील विविध कामांबाबत आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे, येवला विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य हुसेन शेख, येवला प्रांत अधिकारी बाबासाहेब गाडवे, निफाड प्रांत अधिकारी डॉक्टर शशिकांत मंगरुळे, तहसीलदार आबा महाजन, निफाड तहसीलदार विशाल नाईकवाडी, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधाकर मोरे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता सुमेर सिंग पाकळ, एच पी चव्हाण, उपअभियंता श्री मोहिते, उपअभियंता कुलकर्णी यांच्यासह अधिकारी व पदाधिकारी उपस्थित होते. kanda Nagari न्यूजसाठी आसिफ पठाणसह ऋषिकेश जोशी, लासलगाव.